शिकून तू मोठा होशील पोपीसर बाळा, शिकून तू मोठा होशील पोपीसर बाळा, विसरू नको रे तू भीमाचा मळा, विसरू नको रे तू भीमाचा मळा. शिकून तू मोठा होशील पोपीसर बाळा, शिकून तू मोठा होशील पोपीसर बाळा, विसरू नको रे तू भीमाचा मळा, विसरू नको रे तू भीमाचा मळा. इंजिनियर डॉक्टर वकील मी पाहिले अनेक, इंजिनियर डॉक्टर वकील मी पाहिले अनेक, बेईमान निघले सारे हे बुद्धिवंत लोक, बेईमान निघले सारे हे बुद्धिवंत लोक. खंत ही बाबांची मी आठवीत जरा, खंत ही बाबांची मी आठवीत जरा, विसरू नको रे तू भीमाचा मळा, विसरू नको रे तू भीमाचा मळा. राज्यघटनेनं दिला शिक्षणाचा मान, राज्यघटनेनं दिला शिक्षणाचा मान, नोकरीनं दिला त्यांना समाजात मान, नोकरीनं दिला त्यांना समाजात मान. हा सारा स्वाभिमान माझ्या भीमानच दिला, सारा स्वाभिमान माझ्या भीमानच दिला. विसरू नको रे तू भीमाचा मळा, विसरू नको रे तू भीमाचा मळा. भिवू नको बाळा तू रे शाळा लय शिक, भिवू नको बाळा तू रे शाळा लय शिक, तुझ्यासाठी अजून आम्ही मागतो भीक. भिवू नको बाळा तू रे शाळा लय शिक, तुझ्यासाठी आम्ही सारे मागतो भीक. विचारांचा.